नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे.
देवगिरी बँकेचे आमचे सहकारी किशोर शितोळे, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे सरचिटणीस दीपक ढाकणे उपस्थित आहेत. मी आदरणीय मोहोळ साहेबांना विनंती करतो की आपण आपलं निवेदन द्या.
महाराष्ट्रामध्ये मल्टी स्टेट मधला घोटाळा सगळ्यात मोठा हे आहे आणि फार कमी लोक, म्हणजे खूप छोटे छोटे लोकांची त्याच्यामध्ये गुंतवणूक आहे. जवळपास 5-10 हजार कोटीच्या पलीकडं.
मगाशीचा विषय झाला तो. मला त्या या सगळ्या परिसरातले, मराठवाड्यातले सगळे लोकप्रतिनिधी सगळे मला भेटतायत.
नाही, ह्याचं एक मिनिट. डेलिगेशन. सर, एक मिनिट. त्याचं जे काही नियमन आहे ते केंद्र स्तरावरून आहे.
100%.
हा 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 ते त्या लोकांना कुठे कंप्लेंट करायची हा विषय.
म्हणूनच तुमचे सांगतो मी, नाही नाही झालं सांगतो. त्यामुळेच तुमच्या मराठवाड्यातील आपल्या या सगळ्या भागातील अनेक लोकप्रतिनिधी, आमचे नारायण कुचे आता येऊन गेले, आमचे सावेसाहेब म्हणत होते, ही मंडळी म्हणत होती ती, आमच्या मेघना बोर्डीकरांचा फोन आला. ही जी काही आपली मराठवाड्यातले काही लोकप्रतिनिधी आहेत ते ह्या विषयाचा सातत्यानं माझी चर्चा आहे. आम्ही दिल्लीत एक बैठक ताबडतोब लवकरात लवकर एक बैठक आम्ही दिल्लीत या लोकप्रतिनिधींची सहकार खात्यात आमची तिथले संबंधित अधिकाऱ्यांबरोबर बैठक करतोय.
त्यालाही नियमावली राहील का? जसं.
जे त्याच्यात कायदेशीर काय करता येईल ते ताबडतोब केलं जाईल. गोरगरिबांचा पैसा त्याच्यात अडकलेला आहे, त्यामुळे पूर्ण संवेदनशील आम्ही त्या विषयात नक्की राहणार आहोत. काळजी करू नका.
पण हा कायदा मल्टी स्टेटचा आहे ना, पण मल्टी स्टेट क्रेडिट सोसायटीचा केंद्राचा कायदा आहे.
मग ते आमच्याकडे येतं ना, आमच्याकडे येतं
त्यामुळे त्यांना म्हणजे इथे तक्रार करताना अडचणी येतात, त्याचे इन्व्हेस्टिगेशन बरोबर होत नाही.
नाही, म्हणून आता मी आमच्याकडे कंट्रोल आहे, आम्ही घेतो ना ते.
ते सहकार मंत्री पण आहेत.
माझ्याकडे सहकार खात्याचा राज्यमंत्री पण आहे.
हॅलो,
नाही, तसं राज्यातही सहकारी संस्थांची पूर्ण वाट लागायला लागलेली आहे.
काय काळजी करू नका, आता भरपूर निधी आपण 7,000 कोटी दिलेत.
मोठा होत नाही.
सर्व पत्रकारांचे खूप
पुढील बातम्यासाठी लोक महाराष्ट्र न्यूज मीडियाला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.